बेंगलोर रॅडियर्सतर्फे आयोजित 600 किलोमीटर RQ 10,000 qualifier cycle ride Chikmagalur येथील सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये आयोजित शारीरिक कस लावणाऱ्या अशा सायकल राईड स्पर्धेमध्ये भगूरचे सुपुत्र गणेश कुवर यांनी आपला सहभाग नोंदवून ही राईड दिलेल्या वेळेमध्ये 38 तासांमध्ये पूर्ण करून परत एकदा भगूरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. या स्पर्धेमध्ये त्यांनी कर्नाटकमधील सर्वात उंच शिखर समजले जाणारे बाबा बुडनगिरी तसेच दोन वाईल्ड लाईफ सेंच्युरीमधून प्रवास करत अंगुबे घाट, आलदूर घाट आणि चार माडी घाट सर करत वळणावळणाच्या व चढ उताराच्या अशा अतिशय खडतर मार्गातून प्रवास करत ही राईड पूर्ण केली. ही सायकल राईड पूर्ण करताना त्यांना खराब रोडचाही सामना करावा लागला. ही राईड पूर्ण करून त्यांनी फ्रान्समधील अतिशय मानाचा असा समजला जाणारा RQ 1000 award प्राप्त केला आहे. RQ 10,000 award प्राप्त केला आहे. असा अवॉर्ड प्राप्त करणारे ते महाराष्ट्रातील एकमेव सायकल रायडर आहेत. अशा यांच्या सर्वोत्तम कामगिरीमुळे शिवसेना उपनेते विजयआप्पा करंजकर, भगूर शहर प्रमुख विक्रम सोनवणे, शिवसेना नेते दत्ताजी कुंवर, प्रमोद घुमरे, मनोज कुंवर, सुभाष जाधव, दिनेश खाडे, नितीन करंजकर, विजय गोरेसह शीतळादेवी मित्रमंडळ आणि समस्त टेंभी नाका चौक कार्यकर्ते यांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.